तर नमस्कार मंडळीनो, बाबा सर खणटत बघा तुम्ही. आणि बाबांका आम्ही विचारूया कसला पोरसू घालताय, काय काय बडबडतंय गे बाबा, कसला पोरसू घालताय
हडे किती चल तडे हिसर नको ह्यो हिसर काम करताना परसू मिरशांगे घालते हवामान घालते कणगे लायचं हयसर तडे चल थापटाय तले.
सांग तरी, कसला पोरसू घालताय? हा
काय करते रे ते? काय करते सारख्या खान मरे. ए ए हडे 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 खान हडे तडे खाई जातो होय काय होय नाही और खान चलो हे सा- सारख्या खान व्यवस्थित.
ह्या ह्या खानाचा काय घालूचा इथं?
हयसर मिरची घालूची, मिरचीचे बी.
मिरची नको, आम्ही दुसरा काहीतरी घालूया.
चवळी घालूया.
हा चवळे घालूया, चवळे.
हा चवळी घाल. हा चवळी, हा हा, चल चवळी व्यवस्थित व्यवस्थित खान घे ती हगर बाटला करू नको.
या ह्यावर त्या घबरा, यावर्षी मी खणते म्हणजे कसला काय त्याला आव्हान बघ.
हो
गणाचा हात म्हणजे पाटला काय
हम्म, गणपती ना व्यवस्थित खान व्यवस्थित. हा, पुरे पुरे तडे पुरे इतक्यात हो नाही हा नको पुरे पुरे तडे नको रे पुरे.
ह्या सगळा खणतलं, सगळा सगळीकडे आव्हान घालूचा.
पुरे पुरे.
बापू सकाळपासून वावरता तो ओगी तुझो हं?
कोणचो
आता येऊ काय शिपोरा येतात म्हणजे त्याकडे बोसो घेतो उडक्या मारून जा जा म्हणून होय होतो आता गम तुका बघ ताव धावतलो ताव जा हाड जा हाड जा हायडा नको.
होय होय होय, शारू घालूया. ये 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 शारू ये. आते हा ते का मग चालू
कोण कोण जाऊ बघता?
आमच्याकडे आमचो मंडळीनो एक कोमो हा, तो सॉलिड खेळता.
त्या पाठ घेतलो तर असो असो करू लागलो हनू हनू रे आणि हिसरच थळाक लावलो आणि कसोच जाऊ देईना त्याका कसोच देईना.
कोणी असलो ना का त्याच्या सॉलिड खेळता. बाबा सांगतात कालची गोष्ट.
तो असं करता ह्यो उडी मारता ना.
बघूया काय तो.
आता बघ कसलो हा कोंबो हयती सर असतलो बघ.
ही लागता व्हिडिओ नाही ना. आमचो एक कोमो हा, तो भारी एकदम खेळता. आणि काल आमचो तो अनु हा पेटीवालो, पेटीवालो तो तो व्हिडिओ टाकलेला आहे बघा ह्याच्यावर. व इथे कोमो हा तो तो मारतलो वाटता बैल माका गे,
हाय.
कोंबडे पाटतरी.
बैल मारतलो दिसता.
नाही रे. हा, आता त्यांका बघून जातले पाठवून जातो बघा हळूहळू. मोकळ्या मोकळ्या अंगार
कोंबड्या पाटून पिरा गाडी
हम्म.
झाडात मागात झाली.
नाही आता त्यांका बघल्यान ना तर काय करतो माहिती पुढे पुढे जातो.
गावलो हा तयार जाता, तयार जाता.
तर म्हणजे तुमका मी दाखवून नव्हते आमच्याकडला वातावरण असता असं असता आणि खूप मज्जा येते. आणि आम्ही आता सर पोरसू घालतो, तुम्ही बघू शकता. बाबा आणि स- कोमो काय अजून काय तयार झाला नाही, तर कोमो एकदम मूडमध्ये असलो ना का बरोबर खेळ करता खेळता.
माझ्या चेडवान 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 माझ्या दिली हो लायली इडे काल ना.
बरं इतक्यो लांब मिरच्या
हयसर मिरच्या घातल्यात आम्ही बारीक सारीक आपला आपला दरवर्षीप्रमाणे बारीक सारीक आव्हान घालतो आम्ही आणि तो आव्हान घातला.
हय ते बाजारात मिळतात तो हाडलंय ना पिढे हाना
आणि काका इले चुडता वरा, कारण हे वाडवणी बनवतात.
पिढे खयचे खयचे हो
तर आता ह्या चुडतापासून वाडवण बनवतले ते.
आसा ना आणि जायना
कोमो भियालो तुझो
हा
घराकडे तुझा
भियालो कोमो.
भियालो मा.
ओढीत व्हरांक नाही आता आदला गेला
तर बाबांका काय तुम्ही ऐकताल बाबांचे दोन शब्द, तर बाबांका विचारूया.
आता होईच तसली गजाल झाली.
बाबा हो दाखयले त्यांका.
तुडता वालो इलो तुडता वालो तेचो काड जावनी नको रे बाबा.
हो माहिती सांग.
जावनी झिला पर्यंत पोचतलो
माहिती सांग, माहिती कशी काय चुडता बनवतात ते आता
माहिती कसली सुरता कशी बनवतात माहिती सांग.
तू तुम्ही सांग.
झाडू बनवची हा. हा खूप माडाचो खूप उपयोग जाता. हा दोरये परत वळतो.
तर आता ते काय करते बाबा?
हाडूकच नाही.
बाबा ते काय करते आता सर?
मी आता काय करतलो चांगलं
काय काय घातलं सगळं सांग बघूया.
केळीचो दोर बघ.
मिरचेचा मिरचेचा अवन घातलं, परत कणग्या लावलं,
का कणग्या बिनग्या तू शुद्ध मराठी बोलायची गरज ना, सगळ्यांका माहिती आहे.
परत हे बघ हे हळद घातलोय.
अडे बघ बाबा, अडे बघ, सगळ्यांका माहिती आहे Malvanihero असे तो, शुद्ध मराठी बोलायची काय गरज नाही.
हा असा खूप घातलंय.
हम्म.
हा आता हे हळद घाल, आता चवळी घालतलो.
तर दरवर्षीप्रमाणे तुझा दरवर्षाप्रमाणे तुझा पीक कसा येता?
पीक बरा येता माझा, खूप छान येता, मस्त.
कोणाच्या कृपेन? माझ्या मा.
तुझ्या कृपेन, आवशीच्या कृपेन, दादाजीच्या कृपेन, सगळ्याच्या कृपेन.
<laughs>
हा बोलतो हे जीजी बोलतो घे
तर मंडळी ह्यो आमचो जो मालवणी
बघ घरवाल नाही विचार.
काय रे काय करताय? हा
ओय ओय
काय बुवा?
ए बुवा, काय रे बुवा?
हा तर ती आई मंडळी ते कोम्याच्याच पाटकडे लागलेली हा, कारण ते कोम्याक रेडी करता. कोमो एकदा ना झुजाक लागलो ना का मग कोणा वांगडा झुजतलो तो, असो कोमो हा तो आणि एकदम डेंजर हा. पण जेव्हा मी व्हिडिओ चालू करते ना मंडळी नो, मेरो कोमो खेळणार नाही. व्हिडिओ बंद असताना बरोबर खेळता. हेरशी त्याका बरोबर चाल येता, आता चालायला नाही येत भियत आहे ते कोम्या, मग तो भियता तुका.
त्या पाटला धरताय ना.
तर मंडळीने तुम्ही बघितलं की आमच्या घराकडचा <coughs> घराच्या साईडचं वातावरण असं काय आहा तुम्ही बघू शकताय. आणि हैसर माझे बऱ्यापैकी व्हिडिओ बनलेले आहेत आधी, आणि ह्याच्या आधी पण इंस्टाग्राम I D होता माझा जुना, त्याच्यावर सुद्धा खूप काय काय व्हिडिओ बनले आहेत. पण आता तुम्ही बघू शकता मस्त वातावरण आहे, एकदम भारी वाटता.
त्याला रात लोकात
ते वयल्या ती पण
कोमो बघा रेडी. ते नको हा नाही, थांब थांब, धावा नको, मग येऊचो
धावा नको.
आता येतो तुझ्या.
नाही.
हे हळूहळू ये, आता येतो, हळूहळू जा. हे जा.
नाही हळूहळू गेलाय मी.
विहिरीचं बांधकाम चालू हा, तर बघूया कितपर्यंत झाला आता. पोरत सगळे जरी काठी लागली पायाक.
तर मंडळी तुम्ही बघितल्यात काय काय बोलले त्या सगळा. आता सगळा सगळा ते हो सगळा घेतलं.
रेकॉर्ड झाला.
आता पण शिशी पण कष्टकरी बाळू काका तुम्ही बघू शकताय.
बाबा अशी कामं असतात ही बाबा, काय करतले
मुंबईकर
ह्यो मुंबई का मुंबईकाराक रगाडाक लायलेलो हा.
हा इथे ह्या हरता
सध्या बारीक
मुंबईकाराक बरो रगाडाक लायलो हा. हा शाबास.
कामाक लायलो.
ह्यो गावठी, ह्यो गावठी कोमो आमचो गावठी.
गावठी गावठी पाडू, गावठी पाडू.
आणि हे कुदाच्या आटी ठेवलेले आहेत पोर हडे मक्याचो. खंय रवलो तो? लपान लपान रवलो.
मकरंद रपाला तो.
हे बघा हे पाय द्यायचे. हे ये बाहेर चल, म्हणजे मेमरी फुल झाली.
त्या वयसून तोंड दिसता.
तर आमच्या गावात अशी मजा असता, तुम्ही बघू शकता मंडळीनो. अजूनपर्यंत दाखवूक नव्हते ते, आजपासून मी तुमका दाखवूक चालू केलंय. हे कुत्त्या कित्या भियालो पोर. यो हे गुणो मारशी फोडून टाकशी. बाय बघ इतकी खोला.
वेगवेगळा आता तीन हजार रुपये आणि तीन हजार रुपये. मासे परत महाग.
तर मंडळीनो घराकडचा वातावरण काय असा हा. आणि मी आता चाललोय परत आमच्या घराकडे. काय जास्त मोठा काय नाही, Vlog बनवू डेली बनवू शकते, फक्त मी घराकडे नसते. मेन म्हणजे गोव्यात असते मी कामाक, आणि त्याच्यामुळे म्हाका Vlog बनवूक गावनत नाही. पण आता मी असे जर Vlog बनयले ना तर तुमका नक्की आवडतले, विषयच नाही, बरोबर मा. तर बाबांचा कामसुद्धा आता झालेला असा. बाबा म्हणटलो मी आता फक्त मोबाईल घेऊन फिरतोय, तर बाबांका आता हेल्प करतोय, मोबाईल ठेवतोय. तर मंडळींनो व्हिडिओ जर आवडलो असा जो छोटंसं मिनी ब्लॉग तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. काय म्हणताय, करतलाय मग सपोर्ट? Thank you. हे कोमे आमचे, एक राजू एक शारू, असली काय काय बाबांना नावात ठेवली आहे त्यांका. पावसाचं वातावरण बघा एकदम मस्त भारी वाटतं ना, खतरनाक.